हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये B V S C वेटरनरीची counselling ही सुरू झालेली आहे. तर बारा तारीख शेवटची रजिस्ट्रेशनची डेट आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? दोन हजार पंचवीस साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल, college wise, category wise, region wise आपण हे तीन पाहणार आहोत. ॲज वेल ॲज सत्तर टक्क्यामध्ये मुलींना आणि मुलांना काय कट ऑफ राहील आणि तीस टक्क्यामध्ये मुलांना आणि मुलींना काय कट ऑफ राहील आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? सत्तर टक्के रिजन कोट्यासाठी किती सीट्स आहेत आणि तीस टक्के स्टेट कोट्यासाठी किती सीट्स आहेत आपण ते पाहणार आहोत. आणि कोणते विद्यार्थी सत्तर टक्क्यामध्ये येतात, कोणते विद्यार्थी तीस टक्क्यामध्ये येतात आपण ते पाहू. यानंतर आपण काय पाहणार आहोत? ओव्हरऑल कॉलेजेस किती आहेत आपण ते थोडक्यात पाहू. यानंतर आपण काय पाहू? B V S C veterinary M B B S पेक्षा देखील चांगला कोर्स का आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल जॉब ऑप्शन सहित. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? माफसू B V S C veterinary दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. तो पण कुणाचा? सत्तर टक्के आणि तीस टक्के कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. ओके, यानंतर सत्तर टक्के कोटा आणि तीस टक्के कोट्यासाठी सीट्स किती आहेत ते पाहणार आहोत. यानंतर जर तुम्ही B V S C veterinary complete केली तर तुम्हाला जॉब ऑप्शन काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. हे का सांगित सांगत आहे तुम्हाला माहित आहे का? आजच एक कमेंट आली होती की एमबीबीएस चांगला आहे प्रायव्हेटचं, पण एमबीबीएस पेक्षा पण वेटरनरी का चांगला आहे ते तुम्हाला आज मी प्रूफ सकट सांगेल. आलं लक्षात? यानंतर ओव्हरऑल सीट्स किती आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर सॅलरी किती आहे तुमची, जर B V S C वेटरनरीची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला सॅलरी काय आहे ते देखील शेअर करेल. यानंतर पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला कट ऑफ हाय राहणार बरं का गाईज, आत्ताच सांगतो तुम्हाला, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला कट ऑफ हायच राहणार. त्याचं रिझन काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि सत्तर टक्के कोटा आणि तीस टक्के कोटा म्हणजे काय आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा सत्तर टक्के आणि तीस टक्के कोटा सांगतो तुम्हाला. सत्तर टक्के कोटा म्हणजेच रिजन कोटा झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांची बारावी ज्या डिस्ट्रिक्टमध्ये झालेली आहे त्या कॉलेजच्या किंवा जवळच्या आसपासच्या, ते विद्यार्थी आहे ना सत्तर टक्क्यामध्ये येतात. आणि यामध्ये काय आहे, सत्तर टक्क्याचा कट ऑफ आहे ना तीस टक्क्यापेक्षा खाली राहतो. आलं लक्षात? यानंतर दुसरं काय आहे, तीस टक्के कोटा म्हणजेच आपला स्टेट कोटा झाला. आलं लक्षात? स्टेट कोट्यामध्ये सीट्स खूप कमी देण्यात आलेले आहेत. ओके, आणि कट ऑफ हा थोडासा जा हायच राहतो, सीट्स पण कमी आणि कट ऑफ पण हाय. पण ज्या ज्या विद्यार्थ्यांची बारावी त्या त्या सिटीमध्ये झालेली आहे, मी तुम्हाला सांगणार आहे, त्या सिटीमध्ये जर तुमची बारावी झाली असेल तर तुम्ही त्या सिटीमध्ये त्या कॉलेजसाठी रिज त्या रिजनमध्ये तुम्ही सत्तर टक्क्यामध्ये येणार. लक्षात समजलं तुम्हाला?
सो गाईज, आता आपण सत्तर टक्के तीस टक्के पाहिलेलं आहे. आता मेन काय आहे आपण पाहणार आहोत जॉब ऑप्शन्स then completed आणि सॅलरी. जर तुमची बीव्हीएससी माफसू वेटरनरीची डिग्री कंप्लीट झाली की तुमची सॅलरी काय आहे आणि तुम्हाला जॉब ऑप्शन काय आहेत हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करेल तुम्हाला नेक्स्ट तीन व्हिडिओमध्ये. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, पहिल्यांदा पहा लार्ज ॲनिमल डॉक्टर किंवा स्मॉल ॲनिमल डॉक्टर, म्हणजेच गाय म्हैस किंवा कॅट डॉगचा डॉक्टर होऊ शकता तुम्ही. If if not interest animal, तुम्हाला ॲनिमल मध्ये इंटरेस्ट नसेल बीव्हीएससी साठी बरं का, ॲनिमल मध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर तुम्हाला नंतर ऑप्शन्स काय आहेत, मिल्क प्लांट आहे, यानंतर फीड कंपनीज असतात त्याच्यामध्ये आहे तुम्हाला, यानंतर पोल्ट्री फार्म्स आहे, यानंतर फार्मा कंपनी आहे. So lots of job options B V S C veterinary complete झाल्यानंतर तुम्हाला अवेलेबल आहेत. आलं लक्षात? जसं एमबीबीएस आणि बीएमएस साठी नाहीत. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, नथिंग एल्स जॉब then. आता तुम्हाला यापैकी काहीच नको आहे, काहीच करायची इच्छा नाहीये ह्याच्यापेक्षा देखील, तर तुम्ही तुमची पीजी कंप्लीट करा. पीजी कंप्लीट झाल्यानंतर एक एखादं कॉलेज जॉईन करा आणि त्या ठिकाणी असिस्टंट प्रोफेसरची जॉब असते ती तुम्ही जॉईन करू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट साठ सत्तर ऐंशी हजार भेटेल. किती? सात सत्तर ऐंशी हजारापर्यंत पेमेंट भेटेल तुम्हाला पीजी कंप्लीट झाल्या झाल्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ओके. यानंतर पुढचं पहा, काही सॅलरी. आता पीजीचा समजलं तुम्हाला. आता तुमचं प्लेन बीव्हीएससी वेटरनरी कंप्लीट झालं तर तुम्हाला सॅलरी किती भेटेल? एक साधारणतः पन्नास हजार ते एक लाखाच्या आत. हे पहिलं ऑप्शन सॅलरीसाठी. जर तुम्ही अदर स्टेटला जर गेलात तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता, डिग्री कंप्लीट झाल्यानंतर सांगतोय तुम्हाला. ओके. आणि यानंतर प्रायव्हेट सेक्टर, आता महाराष्ट्र असेल किंवा तुम्ही कोणत्याही ठिकाणी जातात, प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला साधारणतः एक लाखापासून ते पाच लाखाच्या आत इन्कम असेल. किती? एक ते पाच लाखाच्या आत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, काही नोट आहे, गव्हर्नमेंट जॉबचे देखील ऑप्शन आहेत आणि या ठिकाणी थोडंसं कॉम्पिटिशन नसतं, त्यामुळे हे तुम्हाला बेटर वाटेल, कारण की एमबीबीएस साठी लाखो विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असतं आणि बीएमएस साठी देखील तेवढंच कॉम्पिटिशन असतं, पण वेटरनरीसाठी नसतं. सो काही गव्हर्नमेंट ऑप्शनसाठी काय आहे, क्लास वन अधिकाऱ्यासारखी जॉब आहे, ती देखील कशावरती, कोणत्या बेसिसवरती, M P S C U P S C exam through. आणि तुम्हाला देखील माहित आहे एमपीएससी युपीएससी ची एक्झाम दर सिक्स मंथ नाहीतर वन इयर मध्ये तुम्हाला देता येते. तुम्ही शेवटच्या वर्षात देखील ट्राय करत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम नाही, तुम्ही एक्झाम भरपूर देऊ शकता. ओके. आणि या ठिकाणी फक्त तीनशे त्रेपन्न विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन राहणार, काय ते सांगितलं तुम्हाला, तीनशे त्रेपन्न विद्यार्थ्यांचंच कॉम्पिटिशन राहणार वेटरनरीसाठी. लक्षात राहू द्या, हजार अगोदरचे राहिले असतील तर जाऊ द्या हजार, पण लाखो तर नाहीत ना, त्यामुळे हा कोर्स तुमच्यासाठी बेटर राहू शकतो. आलं लक्षात? आता तुमची इच्छा असेल तुम्हाला करायचंय का नाही. ओके, यानंतर आता आपण कट ऑफ पाहू, इन्फॉर्मेशन, बेसिक इन्फॉर्मेशन पाहू. ओके, सो गाईज आज आपण काय पाहणार आहोत? रिजन ए बद्दल डिस्कस करणार आहोत. रिजन ए, रिजन ए मध्ये दोन कॉलेजेस आहेत, Nagpur Veterinary College, Akola Veterinary College हे दोन कॉलेजेस आहेत. यामध्ये सत्तर टक्के म्हणजे बारावीच्या सिटी किती आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर सत्तर टक्के तीस टक्के काय आहे ते तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे आणि त्याचा कट ऑफ देखील आपण पाहणार आहोत. कशासाठी मुलांना आणि मुलींना सीट्स किती आहेत ते देखील आपण शेअर करणार आहोत. आलं लक्षात? सो गाईज आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज आता आपण काय पाहणार आहोत? बारावी सत्तर टक्के सिटी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची बारावी अकरा या अकरा सिटीमध्ये झालेली आहे कोणत्याही ठिकाणी, तर तुम्ही या दोन वेटरनरीच्या कॉलेजसाठी सत्तर टक्क्यामध्ये येणार, सत्तर टक्क्याच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करणार तुम्ही या दोन कॉलेजसाठी. आलं लक्षात? आता सिटी पाहायचं, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या अकरा सिटीपैकी कोणत्याही ठिकाणी जर तुमची बारावी झाली असेल तर असे विद्यार्थी नागपूर वेटरनरी कॉलेज आणि अकोला वेटरनरी कॉलेज या दोन कॉलेज कॉलेजसाठी सत्तर टक्क्यामध्ये येतात, जेणेकरून तुम्हाला कट ऑफ ॲव्हरेजमध्ये लागेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर काय पाहणार आहोत आपण? यानंतर आपण कट ऑफ पाहणार आहोत. Okay, so guys Nagpur veterinary कॉलेजची इन्फॉर्मेशन अगोदर पाहणार आहोत. नागपूर वेटरनरीसाठी सीट्स आहेत शंभर. या ठिकाणी सत्तर टक्क्यासाठी किती सीट्स देण्यात आलेले? सत्तेचाळीस. या या ठिकाणी तीस टक्के कोट्यासाठी किती केलेले? एकवीस, म्हणजे आपला स्टेट कोटा. आणि ओव्हरऑल सीट्स किती आहेत? अडुसष्ट. शंभर पैकी अडुसष्ट सीट्स सत्तर आणि तीस टक्क्यामध्ये डिवाइड केलेले आहेत. आणि बाकीच्या ज्या रिमेनिंग सीट्स राहतात की ऑल इंडिया वेटरनरी काउन्सिलिंग असेल, अदर किंवा एन आर आय कोटा यांच्यासाठी शेअर करण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज सत्तर टक्के रिजन कोटा आहे बघा, सत्तर टक्के रिजन कोटा दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहू category wise. Okay, so guys मुलींसाठी, सो गाईज ओपनचा ओपनचा मुलांसाठी पाचशे तीन आहे, मुलींचा पाचशे सात आहे एक्सपेक्टेड, एक्सपेक्टेड. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे सदोतीस मुलांसाठी, चारशे एकतीस मुलींसाठी. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी दोनशे सत्तर मुलांसाठी, दोनशे शहात्तर मुलींसाठी. ओके, विजे कॅटेगरी, विजे कॅटेगरीला मुलांना सीट नाही, सीट मॅट्रिक्स मध्ये शेअर केलेला आहे. ओके, आणि मुलींना सीट आहे त्या ठिकाणी चारशे एकाहत्तर एवढा कट ऑफ आहे. ओके, यानंतर एन टी वन मुलांना सीट नाही या ठिकाणी चारशे पंचेचाळीस मुलींचा कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर एन टी टू या ठिकाणी देखील मुलांना सीट नाही, चारशे एकावन्न मुलींचा कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर एन टी थ्री मुलांना सीट नाही या ठिकाणी देखील चारशे चोपन्न एवढा कट ऑफ राहू शकतो मुलींचा. ओके, सत्तर टक्क्यामध्ये नागपूर वेटरनरी कॉलेजला. ओके, यानंतर ओबीसी चारशे शहाण्णव मुलांचा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींचा पाचशे पर्यंत राहू शकतो. ओके, यानंतर एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे तीनशे एक्क्याण्णव एवढा मुलांचा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींचा तीनशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो. लक्षात. आणि E W S economical weaker section तीनशे बेचाळीस मुलांसाठी आणि मुलींसाठी तीनशे सत्तेचाळीस. आलं लक्षात. आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये B V S C Veterinary Nagpur Veterinary कॉलेजसाठी सत्तर टक्क्यासाठी किती कट ऑफ राहील आपण तो पाहिलेला आहे. ओके, यानंतर काय पुढचं पहा, तीस टक्के स्टेट कोटा दोन हजार पंचवीस साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे. आलं लक्षात. आता तीस टक्के नागपूर वेटरनरी कॉलेजचा तीस टक्के पाहू. ओके, सो गाईज ओपन मुलांसाठी पाचशे सत्तावीस, मुलींसाठी पाचशे एकतीस. यानंतर एस सी कॅटेगरी मुलांसाठी चारशे बावन्न, तीस टक्क्यामध्ये मुलींना जागा नाही एस सीच्या. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे मुलांसाठी, तीनशे सात मुलींसाठी. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी या ठिकाणी सीट नाही मुलांना आणि चारशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींचा. ओके, यानंतर एन टी वन मुलांना सीट नाही, चारशे एकोणसाठ एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, मुलींसाठी एन टी टू मुलांना सीट नाही, एन टी टू ला मुलांना मुलींना सीट नाही. ओके, यानंतर एन टी थ्री मुलांना मुलींना सीट नाही एन टी थ्री ला पण. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे नऊ मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि पाचशे सात मुलींचा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एसईबीसी मुलांना सीट नाही, मुलींना सीट देण्यात आलेली आहे. या ठिकाणी चारशे सात एवढा कट ऑफ येऊ शकतो तीस टक्क्यामध्ये. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस तीनशे सत्तावन्न एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी आणि तीनशे एकसष्ट एवढा कट ऑफ राहू शकतो मुलींसाठी. लक्षात, ज्या विद्यार्थ्यांचं हे रिजन नाही त्या विद्यार्थ्यांना हा कट ऑफ राहील, हा कट ऑफ राहील तीस टक्केच्या विद्यार्थ्यांना. लक्षात. आणि ह्या रिजनच्या विद्यार्थ्यांना सत्तर टक्क्यामध्ये नागपूरच्या कॉलेजला एवढा एक्सपेक्टेड कट ऑफ राहील. लक्षात. आता सम दुसरं टॉपिक पहा गाईज. दुसरं काय आहे, अकोला वेटरनरी कॉलेज बद्दल आपण पाहणार आहोत. दुसऱ्या नंबरचं कॉलेज. या ठिकाणी सीट्स आहेत ऐंशी, जे की नवीन कॉलेज आलेले आहे दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. ओके, या ठिकाणी सत्तर टक्क्यासाठी छप्पन जागा देण्यात आलेल्या आहेत आणि तीस टक्के कोट्यासाठी चोवीस जागा, टोटली ऐंशी जागा देण्यात आलेल्या आहेत. ऑल इंडिया एनआरआय ला ह्याच्या सीट गेली नाहीये, तर सर्व सीट या कॉलेजला देण्यात आलेल्या आहेत. ओके, आता कट ऑफ पाहू. सो काही सत्तर टक्के रिजन कोटा साठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील अकोला वेटरनरी कॉलेजसाठी आपण तो पाहू. ओके, सो काही ओपनचा मुलींचा मुलांना चारशे शहाण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो, सत्तर टक्क्याचा फायदा बरं का. आणि मुलींना चारशे एक्क्याण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो ओपनच्या. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे सत्तावीस एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांना, मुलींना चारशे एकोणीस एवढा कट ऑफ राहू शकतो. यानंतर एस टी कॅटेगरी दोनशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो अकोला कॉलेजसाठी, दोनशे सत्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींसाठी. ओके, विजे कॅटेगरी मुलांना सीट नाही, मुलींना चारशे सत्तावन्न एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर एन टी वन चारशे सत्तावीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी, मुलींसाठी चारशे एकतीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एन टी टू चारशे एकोणपन्नास मुलांचा कट ऑफ येऊ शकतो, मुलींचा चारशे त्रेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एन टी थ्री मुलाला आणि मुलीला सीट नाहीये या ठिकाणी, ब्लँक आहे. ओके, यानंतर ओबीसी चारशे सत्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी, मुलींसाठी चारशे एकोणसत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एसईबीसी तीनशे सत्याऐंशी मुलांचा कट ऑफ येऊ शकतो आणि तीनशे त्र्याऐंशी मुलींसाठी कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस तीनशे सत्तावीस तीनशे सत्तावीस एवढा कट ऑफ राहू शकतो मुलांसाठी ईडब्ल्यू एसच्या आणि मुलींसाठी तीनशे एकतीस एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? आता आपण काही काय डिस्कस केलेलं आहे, अकोला वेटरनरी कॉलेजसाठी सत्तर टक्के मुलांना मुलींना किती कट ऑफ राहू शकतो आपण ते पाहिलेलं आहे, सत्तर टक्के. ओके, यानंतर काही पुढचं काय आहे, तीस टक्के स्टेट कोटा दोन हजार पंचवीस साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील अकोला वेटरनरी कॉलेजसाठी. ओके, सो गाईज पहा, ओपनच्या मुलांना पाचशे तीन एवढा कट ऑफ राहू शकतो आणि मुलींना पाचशे सात एवढा कट ऑफ राहू शकतो. आता तीस टक्क्याचा सांगत आहे मी. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे एकोणचाळीस मुलांसाठी राहू शकतो, चारशे त्रेचाळीस मुलींसाठी राहू शकतो. यानंतर तीनशे दोन मुलांसाठी राहू शकतो एस टी कॅटेगरीसाठी आणि तीनशे चार मुलींसाठी राहू शकतो. ओके, यानंतर विजे कॅटेगरी, विजे कॅटेगरीला दोघांना देखील सीट नाहीये, दोघांना पण सीट नाही, पण या ठिकाणी एक सीट आहे, ते देखील ऍग्रिकल्चर सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांना भेटेल, दोघांपैकी कोणालाही भेटेल, एजी ला दिलेली आहे. तर या ठिकाणी एजी साठी सीट आहे फक्त, असं प्लेन नाहीये. ओके, यानंतर एन टी वन ला मुलांना सीट नाही, मुलींना सीट नाही, दोघांना पण नाही. यानंतर एन टी टू चारशे एकोणसाठ एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि मुलींना या ठिकाणी सीट नाही. यानंतर एन टी थ्री मुलांना सीट या ठिकाणी नाही, पण मुलींना सीट आहे, चारशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि मुलींना चारशे ब्याऐंशी एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर एसईबीसी तीनशे अठ्ठ्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि तीनशे एक्क्याण्णव एवढा मुलां मुलींचा कट ऑफ येऊ शकतो तीस टक्क्यामध्ये. ओके, यानंतर शेवटचा आहे ईडब्ल्यू एस तीनशे एकोणचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलांसाठी आणि ईडब्ल्यू एस ला मुलीला सीट नाहीये तीस टक्के कोट्यामध्ये. आलं लक्षात? म्हणजे जे जे विद्यार्थी या बारा कॉलेजेसमध्ये, या अकरा कॉलेजेसमध्ये बारावी झालेली आहे असे विद्यार्थी सत्तर टक्क्यामध्ये येतात, सत्तर टक्क्याचा तो कट ऑफ राहील. आणि जे विद्यार्थी या सिटीमध्ये येत नाहीत, बाकीच्या रिजनमध्ये येतात, बाकीच्या सिटीमध्ये येतात, असे विद्यार्थी तीस टक्क्यामध्ये येतील. आलं लक्षात? सत्तर तीस टक्के कोटा आपण डिस्कस केलेला आहे. ओके, आता आपण शेवटचं काय करणार आहोत, काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा पहिली नोट, फर्स्ट आणि सेकंड राऊंडला कट ऑफ हाय राहणार. पहिल्या आणि सेकंड राऊंडला कट ऑफ हाय राहणार. रिझन काय आहे? रजिस्ट्रेशन खूप होणार, रजिस्ट्रेशन खूप होणार BVSc Veterinary साठी. एकच रिझन आहे, महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झालेली नाहीये कुठलीही. सो काही विद्यार्थी ज्यांना एमबीबीएस गव्हर्नमेंट भेटत असेल किंवा बीएमएस गव्हर्नमेंट भेटत असेल, असे विद्यार्थी देखील टाइमपास म्हणून हे रजिस्ट्रेशन करणार. त्यांना BVSc Veterinary तर करायचं नाही, पण त्यांना चांगला स्कोर आलेला आहे तर घरचे फोर्स करणार की तुम्ही रजिस्ट्रेशन करा. त्यामुळे पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा हाय राहणार जोपर्यंत महाराष्ट्राची आपली काउन्सिलिंग सुरू होत नाही, ऑल इंडियाची आपली काउन्सिलिंग सुरू होत नाही, तोपर्यंत हे विद्यार्थी तुमची सीट घेऊन थांबणार. त्यामुळे तुम्हाला वेट करावे लागेल, आत्ता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट काय आहे, V J N T one N T two N T three या स्टुडंटला जास्त सीट्स नाही. तुम्ही पाहिलंच आहे या ठिकाणी जास्त सीट्स नाही, जास्त रिझर्वेशन नसतं. तर अशा विद्यार्थ्यांना विचार करायचा आहे, जर तुमचा स्कोर चांगला असेल, V J N T one N T two N T थ्रीच्या विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला असेल आणि जर तुम्हाला BVSc Veterinary करायची असेल तर ओपन मधून फॉर्म भरायचा विचार करावा. आत्ता सांगतो, ही महाराष्ट्राची सीईटी सेलची काउन्सिलिंग नाहीये. जर तुम्हाला ओपन मला तुमच्या कॅटेगरीमधून जर सीट भेटली नाही तर तुम्हाला ऑटोमॅटिक ओपन मधून कन्सिडर केलं जाणार नाही. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही जी कॅटेगरी जाईल त्याच कॅटेगरीमध्ये तुम्हाला सिलेक्शन होईल. तुम्ही ओपन टाकताल तर ओपन मधूनच भरा आणि कॅटेगरी टाकताल तर कॅटेगरीमधूनच भरा. पण V J N T one N T two N T three या विद्यार्थ्यांना सीट्स नाहीयेत, तर त्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर असेल तर तुम्ही ओपन मधून फॉर्म भरा. क्लिअर सांगतो, BVSc Veterinary कॉलेजची फीस अठ्ठावन्न हजार आहे, जास्त नाहीये, गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत सा, तर विचार करून घ्या, कारण की V J N T one N T two N T three साठी जास्त जागा नाहीयेत. जर तुम्हाला चांगला स्कोर असेल तर ओपन मधून शंभर टक्के विचार करा. ओके, आणि आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत, तर तुम्ही इंटरेस्ट असाल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला कॉल करेल आणि ऍडमिशन घेऊन टाका. आलं लक्षात? खूप विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, त्यामुळे काही विद्यार्थ्यांचे कॉल उचलण्यात येत नाहीत, त्यामुळे आहे ना. आणि काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही बिंदास विचारा, तुमची रँक टाका, अ, तुमची मेल, मेल फिमेल आहे का फिमेल टाका, यानंतर तुमचा स्कोर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला बीव्हीएससी पाहिजे असेल BVSc, MBBS, बीएमएस जे कोर्स पाहिजे असेल ते बिंदास विचारा. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.